नमस्कार. ऋषिकेश हा जानकीवर खूपच चिडलेला असतो, पण जानकीवर झालेला आरोप बघून ऋषिकेशच्या पायाखालची जमीन सरकते. ऋषिकेश त्या जजेसला सांगत असतो की ही बाई ना खोटं बोलते, ही बाई एक नंबरची खोटारडी आणि विश्वासघातकी आहे. तुम्ही हिच्यावर अजिबात विश्वास ठेवू नका. माझी बायको असं कधीच कोणतंही घाणेरडं काम करणार नाही. हा सगळा या बाईने रचलेलाच डाव आहे. त्या डावामध्ये माझी बायको अडकली आहे. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की इथे माझी बायको स्वतःहून आली नव्हती तर तिला बोलवलं होतं. जानकी दाखव, यांचा फोन आलेला तुला दाखव. तेव्हा लगेच जानकी दाखवते, सारंगचा फोन आला होता आणि सुमित्रा बोलली होती. तेव्हा ऋषिकेश म्हणतो तुमचा विश्वास नसेल तर मी तुम्हाला कॉल रेकॉर्डिंग दाखवतो आणि तो कॉल रेकॉर्डिंग दाखवतो. कॉल रेकॉर्डिंग ऐकून जजेसला कळतं की खरंच या जानकी रणदिवेची काहीच चूक नाही, ही सगळी या ऐश्वर्या आणि सारंग रणदिवेंची चूक आहे. जजेस ऐश्वर्या आणि सारंगला खूप काही बोलतात आणि तिथून जायला निघतात. तेव्हा ऋषिकेश म्हणतो थांबा जजेस, मी आता पोलिसांना बोलवतो, इथेच खरं खोटं होऊन जाईल. आता ऋषिकेशने पोलिसांचं नाव घेता सारंग आणि ऐश्वर्या हादरतात. तेव्हा जानकी म्हणते आता तरी खरं बोला, नाहीतर तुम्हाला पोलिसांच्या ताब्यात देऊ आम्ही. तेव्हा सारंग घाबरतो आणि म्हणतो हो आमचं चुकलं, हा आमचाच प्लॅन होता. ऐश्वर्या म्हणते हो हा आमचाच प्लॅन होता, कारण आम्हाला तुम्हाला त्या स्पर्धेमध्ये खेळू द्यायचं नव्हतं. आता मात्र ती लोकं असं बोलतात ऋषिकेशला राग येतो. ऋषिकेश सनकन सारंगच्या थोबाडीत मारतो आणि म्हणतो अरे जिंकायचं असेल ना तर प्रामाणिकपणे खेळून जिंका, असं लबाडीगिरी करणारा कधीच जिंकत नसतो, ही गोष्ट लक्षात ठेव. आम्ही प्रामाणिकपणे खेळतोय आणि आम्ही प्रामाणिकपणे जिंकणार. आता जजेस म्हणतात आता आम्हाला पुरावा सापडला आहे, त्यामुळे आम्ही निघतो आता, आणि जजेस निघून जातात. जानकी ऐश्वर्याला म्हणते अगं लाज नाही वाटली का तुला असला घाणेरडा डाव खेळायला? अगं तुला काय वाटलं मी एकटी आहे, माझ्या बाजूने कोणी नाही? अगं माझ्या बाजूने माझा नवरा आहे, माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे तो, त्यामुळे मला कसलीच भीती नाही. मी कोणतंही काम चुकीचं केलं नाही तर मी कशाला घाबरू, मला माहीत आहे मी निर्दोष सिद्ध होणार. आणि तसंच झालं. शेवटी तू तोंडावर आपटलीस ना, माझ्यासाठी खोदलेल्या खड्ड्यात आता तूच पडली आहेस ऐश्वर्या. एक गोष्ट लक्षात ठेव, इथून पुढे जरा डाव करताना सुद्धा विचार करत जा. अगं कसले प्लॅन करतेस फुसके. जानकी ऋषिकेश तिथून निघून जातात. त्यानंतर सारंग ऐश्वर्याला म्हणतो ऐश्वर्या हे सगळं तुमच्यामुळे झालं आहे, तुम्ही मला हा प्लॅन सांगितलात म्हणून मी केला, नाहीतर मी या प्लॅनला कधीच तयार नव्हतो. अहो तुम्ही असं का केलं, शेवटी आपणच तोंडावर पडलो ना, आपला प्लॅन फ्लॉप झाला. काय करता तुम्ही ऐश्वर्या? अहो लोकांच्या नजरेत आपण चुकीचं ठरतो, आता ते जजेस काय बोलतील आपल्याला? तेव्हा ऐश्वर्या म्हणते सारंग त्याची तुम्ही नका काळजी करू, जजेस काय बोलतील ते मी बघून घेईन, फक्त आपला प्लॅन फसलाच कसा हे मला समजत नाहीये. सारंग म्हणतो त्याचा विचार तुम्हीच करा, मला करायचा नाहीये. असं म्हणून रागाने सारंग तिथून निघून जातो. तर इकडे ऋषिकेश जानकीला म्हणतो जानकी बघितलंस ना अगं कशी लोकं आहेत, अगं ती लोकं काहीही करू शकतात ग, कोणत्याही पातळीला जाऊ शकतात. तेव्हा लगेच जानकी म्हणते, हो ऋषिकेश, माझं चुकलं, इथून पुढे मी आता कोणावरचही विश्वास ठेवणार नाही. ऋषिकेश म्हणतो, जानकी मी तुला अजूनपर्यंत हेच सांगत होतो की ती लोक विश्वास ठेवण्याच्या लायकीची नाही आहेत, पण तू माझं ऐकलं नाही. शेवटी काय झालं, तुझाच विश्वासघात केला ना त्यांनी. अगं नशीब ते कॉल रेकॉर्डिंग आपल्याकडे पुरावा होता, नाहीतर आपल्याला आज स्पर्धेतून बाहेर पडावं लागलं असतं. तेव्हा लगेच जानकी म्हणते, ऋषिकेश आपल्या पाठी देवी आईचा हात आहे, आपण कधी कोणाचं वाईट केलं नाही ऋषिकेश, आपलं कधीच वाईट होणार नाही. मग जानकी लगेच ऋषिकेशला मिठी मारते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.